मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित धनलक्ष्मी बाल विद्या मंदिर व प्राथमिक शाळा पाथर्डी फाटा येथे आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन झाले. त्यानंतर विठ्ठल पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी मानवधन गुरुकुलातील विद्यार्थ्यांनी भजन सादर केले. विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत होते. पंढरीच्या वाटेवर वारकरी रिंगण सादर करतात, तसे रिंगण या विद्यार्थ्यांनी सादर करून वातावरण भक्तिमय केले. यावेळी.
एक विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन कल्पना आणि नवीन आयडिया काय शिकायला मिळेल. प्रत्येक ठिकाणी या संस्थेमध्ये शिकणारा जो विद्यार्थी आहे तो ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस एकच उद्देश घेऊन जातो की आज माझ्या शाळेमध्ये एक काही नवीन गोष्ट घडली आणि नवीन काहीतरी शिकायला मिळालं. आणि आज या आपण जे म्हणतो की जो विठू नामाचा जो गजर आहे तो या ठिकाणी धनलक्ष्मी शाळेमध्ये खऱ्या अर्थाने दुमदुमला आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी आज वेगवेगळ्या संतांच्या पोशाखमध्ये, वारकरींच्या पोशाखमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने विठुरायाचं जे दर्शन या ठिकाणी आम्हाला झालेलं आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की आमच्या विद्यार्थ्यांना नेहमीच या ठिकाणी आनंद देण्याचा प्रयत्न करतो, एक कृतिशील शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थी या ठिकाणी रमतात. यातच आमचा आनंद आहे, यातच आमच्या शाळेचे ज्या प्राचार्य मॅडम आहेत ज्योती कोल्हे मॅडम यांचा आनंद आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही या सगळ्या कृती ॲक्टिव्हिटीज पार पाडत असतो. म्हणजे जे आमच्या शिक्षणामध्ये जे चेंजेस करत असतो की जे माननीय संस्था सचिव प्रकाशदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने धनलक्ष्मी शाळेमध्ये हे जे नवीन नवीन उपक्रम आहेत ते नेहमीच पार पडत असतात. आणि खात्री आहे की हे सगळं जे विद्यार्थ्यांना पोषक असं आहे, विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यामध्ये अत्यंत सोयीस्कर आहे आणि आपलं आपली संस्कृती जी आहे ती या पद्धतीने आम्ही नेहमीच टिकवण्याचा प्रयत्न.
एका विद्यार्थिनीनेही मनोगत व्यक्त केले.
माझ्या शाळेचे नाव मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचालित नाशिक. आज आमच्या शाळेत आषाढी एकादशीच्या निमित्ताने कार्यक्रम झाला. आम आमच्या मॅडम व दादा यांच्या संचलनाने आम्हाला आमचा कार्यक्रम शाळेत कार्यक्रम झाला. आम्हाला खूप आनंद झाला.
संस्थेचे संस्थापक प्रकाश दादा कोल्हे, संस्थेच्या सचिव ज्योती कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेचे शिक्षक, मानवसेवक उपस्थित होते. विठुरायाच्या जयघोषाने आणि भजनाने परिसर दुमदुमला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.